नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी पूनम प्रशांत पाटील आपल्या भडगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये वार्ड क्रमांक आठ अ मध्ये बीजेपीच्या कमळ या पक्षावरती उमेदवारी करीत आहे. तरी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की येणाऱ्या काळात आपण मला बीजेपीच्या कमळ पक्षाला एक माझ्या बटन दाबून मतदान करावे एवढी माझी विनंती आहे. कारण अ, मी नुसती उभी नसून मी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमची बहीण म्हणून इथे आलेली आहे. रस्ते असो, पाणीचे प्रश्न असो किंवा गटारींचे प्रश्न असो, आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे महिलांची सुरक्षा, त्यांची सु-, सुव्यवस्था करणं ह्याची मी जबाबदारी घेते आणि मी त्यांना ग्वाही देऊ शकते सगळ्या मतदार बंधू भगिनींना की तुमचे सर्व काम मी येणाऱ्या, अ, या-, न-, याच्यानंतर नगरसेवक झाल्यानंतर करण्याचे पूर्ण प्रयत्न करेल. धन्यवाद.
आपण निवडून आलात, पहिल्या वर्षात काय काय कामं करायला, काय सुविधा देणार देणार तुम्ही लोकांना?
मला सांगायला आनंद वाटतोय की जर, अ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी निवडून आले तर नक्कीच मी निवडून आल्यावरती इथल्या मूलभूत ज्या सुविधा आहेत, मुळात, अ, इथे रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, कारण ही जी वस्ती आहे ही नंतर डेव्हलप झालेली आहे. बाळद रोड असो, इकडे चाळीसगाव रोड, नाचनखेडा रोड हा नंतर डेव्हलप झाला आहे. त्याच्यामुळे ज्या कॉलन्या आता वसलेल्या आहेत त्यांच्यामध्ये रस्त्यांचे खूप मोठे प्रॉब्लेम आहे. आताच मागे पाऊस येऊन गेला तर अक्षरशः गाडी काढायलाही, अ, त्रास होत होता सगळ्यांना. रस्त्यांचे प्रॉब्लेम असतील आणि गटारींचे, गटारींची मोठी समस्या इथे आहे. गटारी भरून जातात, त्याच्यामुळे बऱ्याच महिलांनी मला तक्रार केली आहे. आणि उर्वरित प्रश्न पाण्याचा आहे, जो पूर्ण भडगावमध्येच पाण्याचा प्रश्न आहे. चौथ्या पाचव्या दिवशी पाणी येतं, तर नक्कीच आपण भडगावमध्ये बीजेपीच्या मार्फत, अ, काम करू. आणि आपल्याला माहितीच आहे नरेंद्र मोदी साहेब आहेत, देवेंद्र भाऊ आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ज्या योजना येतील त्या यापूर्वीही ज्या योजना आल्या त्या नक्कीच, अ, बीजेपीच्या कार्यकाळात आलेल्या आहेत. म्हणजे आपण, अ, तळणी भागाचा विकास म्हटला तो किंवा पाण्याचे प्रश्न जे असतील ते जे सोडवण्याचे प्रयत्न, प्रश्न आहे ते आपल्याला माहिती आहे की युती सरकार होतं, त्याच्यामुळे त्याद्वारे ते सोडवले गेलेले आहेत. आणि पुढेही मी ह्या भागा म्हणजे आपल्या वार्डला एक मॉडेल वार्ड करण्याचा नक्कीच पूर्ण प्रयत्न करेल.
अं, आपल्या प्रभा प्रभागात पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज आणि प्रकाश योजनेसाठी तुम्ही काय करा?
हो, अ, आपल्या भागामध्ये, अ, मी सांगितलं त्याप्रमाणे रस्त्यांची योजना आणण्या-, आणण्यासाठी म्हणजे रस्ते असतील आणि ज्या ड्रेनेजच्या सुविधा आहेत, कारण नालींमुळे खूप, अ, दुर्गंधी होते आणि जे आजार होतात त्यांच्यामुळे स-, सगळ्यांनाच त्रास होतो मतदारांना, त्याच्यामुळे त्यासाठी आपण ड्रेनेजची सुविधा करू विशेष करून आणि अंडरग्राऊंड करण्याचे प्रयत्न करू आणि रस्ते चांगले करण्याचे करू. आणि दुसरी गोष्ट प्रकाश योजना, खरंच आहे नंतर डेव्हलप झालेला भाग असल्यामुळे बऱ्याच, अ, वस्तींमध्ये लाईट नाही. मी आता फिरते संध्याकाळची आणि आमच्या बऱ्याच सांगितल्याप्रमाणे पाणी पुरवठा योजना ही तर पूर्ण भडगावचीच गरज आहे, कारण, अ, चार ते पाच दिवस माझ्या महिलांना पाणी भरून ठेवावं लागतं, धावपळ करावी लागते पाण्यासाठी. त्यामुळे पाण्याचा प्रश्न आपण नक्कीच कुठून तरी गिरणावरून वगैरे आणण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आपलं सरकार नेहमी कटिबद्ध राहील. पुन्हा, अ, दुसरा प्रश्न ड्रेनेजचा आहे. ड्रेनेजचाही खूप मोठा प्रश्न आहे. नाल्या ओपन असतात आणि मग त्याच्यामुळे त्या सगळ्या भरतात आणि त्या सगळी घाण होते आणि त्यामुळे आजारांचा प्रश्न उद्भवतो, त्यामुळे तोही एक, अ, महत्वाचा प्रश्न आहे. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रकाश योजना आत्ताच, अ, आपल्या समोरच बघू शकता तुम्ही, अक्षरशः म्हणजे खांब्यांची कंडिशन अशी झालेली आहे आणि आपण सोलरच्या माध्यमातून आपल्या सगळीकडे का-, पोल बसू शकतो आणि त्याच्यावरती लाईट लावू शकतो सोलरचे. कारण माझ्या महिला हे सगळे ह्या वार्डात सुशिक्षित आहे. बाळद रोडकडे असो, नाचनखेडा रोडकडे असो, संध्याकाळी सगळे वॉक करायला जातात आणि त्यांना अंधाराचा फार प्रॉब्लेम होतो. नक्कीच आपण त्या रोडने सगळे लाईटची व्यवस्था करू आणि कॉलनीमध्येही लाईटची व्यवस्था करू.
आणि नागरिकांच्या सूचना आणि तक्रारींसाठी तुम्ही कोणती यंत्रणा निर्माण करणार?
हा, नागरिकांची सुविधा आणि यंत्रांसाठी आपण बाळद रोडला एक आपला ऑफिसच करू, जेणेकरून त्या ऑफिसमध्ये आपल्याला चोवीस तास सुविधा देता येईल. तिथे एक जण राहील की तो आपल्या तुमचे छोटे मोठे प्रॉब्लेम असतील, रेशन कार्डचे असतील किंवा तुमचे आधार कार्डचे प्रॉब्लेम असतील किंवा कुठे कुत्रं मेलं, डुक्कर मेलं, काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतील तर त्यामार्फत आपण तिथून सुविधा देण्याचा प्रयत्न करू. एक ऑफिस आपण स्थापन करू आणि तसेच मी आताच योजना केली की आम्ही महिलांची पण एक टीम स्थापन करू, ज्या टीमच्या मार्फत प्रत्येक कॉलनीचे काही छोटे मोठे प्रॉब्लेम असतील तर महिला त्यामार्फत माझ्यापर्यंत डायरेक्ट येऊ शकतील.
पर्यावरण आणि आरोग्यासाठी तुम्ही काय कराल?
नक्कीच पर्यावरण ही पूर्णच आपल्या म्हणजे पृथ्वीचीच गरज आहे आणि पर्यावरणाच्या मार्फत आपण बघतोय की पर्यावरण ढासळल्यामुळेच यावर्षी एवढा पाऊस आढळलाय की जवळजवळ सहा महिने आपण पावसाळ्याला तोंड देतोय मे महिन्यापासून आणि त्यामुळे बरेच प्रॉब्लेम होत आहे. पण पर्यावरणासाठी मी एवढंच करेल की झाडे लावून ते झाडे कसे जगतील, त्याच्यावरती मेंटेनन्स कसा राहील, यामार्फत मी नगरपालिकेद्वारे काम काम करेल.
शिक्षण आणि तरुणाई आणि महिलांसाठी काय तुम्ही योजना राबवणार?
प्रश्न महिलांचा तर मुद्द्याचा आहे, कारण मी एक महिला असल्यामुळे महिलांच्या सगळ्या जाणीव मला आहेत. नक्कीच महिलांना योगासाठी काहीतरी इथे हॉल उपलब्ध केला जाईल, कारण महिलांच्या तब्येत चांगली राहिली तर सगळी कुटुंब चांगलं राहील आणि त्यामुळे मी महिलांच्या आरोग्याविषयी सगळी काळजी घेत राहील. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे आरोग्य शिबिर असो किंवा महिलांचे जर काही प्रश्न असतील तर ते सोडवण्याचा आपण एक महिलांची टीम तयार करून त्यामार्फत सोडवण्याचे प्रयत्न करू. आणि तरुण मंडळींसाठी तर मी एवढंच करेल की तरुण मंडळींना काहीतरी बेरोजगार जे आहेत त्यांसाठी जर काहीतरी आपल्याकडे सुविधा मिळाल्या तर नक्कीच माझ्या वार्डामध्ये अभ्यासिका असो किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी काही उपाययोजना करता आल्या तर नक्कीच मी तरुण मंडळींसाठी करेल, कारण हा वार्ड सगळा सुशिक्षित आहे, मुलं सगळे सुज्ञ आहे आणि त्यांना जर शिक्षणाची सुविधा मिळाली तर नक्कीच.
मी मनीषा पाटील, पंचायत समिती माजी सभापती. आम्ही अ, वार्ड नंबर आठ याच्यातनं अ, सुशलाताई ह्या भडगाव तालुक्याच्या नगराध्यक्षपदासाठी त्यांची उमेदवारी, अमोल नाना पाटील ते अ, नगरसेवकांसाठी आणि पूनम दिदी यांचंही नगरसेवकासाठी उमेदवारी आहे. आम्ही बी जे पीकडनं कार्यकर्ता, आम्ही बी- सगळ्या महिला जो आहेत तो आम्ही बी जे पीच्या कार्यकर्ता आहेत आणि आम्ही ताईसोबत फिरवते, पूनम ताई, अमोल नाना त्यांच्यासोबत फिरतोय. तर आम्हाला ताईंचा जो प्रतिसाद दिसतोय, कारण ताई पाच सहा वर्षापासून पूर्ण परिसरामध्ये अगदी तळागाळापर्यंत प्रत्येक महिलांच्या समस्या जाणून घेतात. आणि आता आम्ही ताईंसोबत फिरत असताना ताईला घरोघरी माहिती आहे की कोण आजारी आहे, कोण कुठे गेलेलं आहे, अगदी सुखात दुखात सगळ्या गोष्टीत सामील होतात. पण ताईंकडनं जर आता आम्हाला ताईकडनं अपेक्षा आहे, ताई आणि अमोल नानांकडनं निवडून आल्यानंतर माझ्या एकच अपेक्षा आहेत, आमच्या वा- आठ नंबर वार्डामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा नगर आहेत. पंधरा सोळा नगरमध्ये आम्ही प्रत्येक अ, नगरमध्ये तीन महिलांचा ग्रुप करणार आहेत आणि त्या ग्रुप करून प्रत्येक अ, कॉलनीतल्या वाईज समस्या आम्ही दिदीकडे मांडणार आहेत आणि आमच्या समस्यांचं सॉल्व म्हणजे सगळे प्रश्न सॉल्व करणार आहेत.
समस्या.
आणि अमोल नानांचंही सांगायचं म्हटलं की नाना पण अ, अमोल नानांचंही कार्य तसंच आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे.
सहकार्य लागतं.
कुठलंही असो, त्यांनी ना दादाचं काम आहे ना अगदी म्हणजे प्रशासक ज- सत्ता असल्यावर त्यावेळेलाही दादाला आम्ही आवर्जून फोन करायचो. आणि मला एकच सांगायचंय, मागच्या कार्यकाळात जे कामं झालेले असतील, पण मुळात म्हणजे माझं घर आहे ना साईडला येतं थोडंसं ओपन प्लेसच्या साईडला. आज माझ्या घराला स्वतः गटार नाही आहे, पाण्याचं लाईटचं पण तुम्ही समोर दा- बघून घ्या, पोल पण आ- म्हणजे पोल आता पडल्यासारखा आहे तो, म्हणजे सांगायला कधी पडू
बंद आहे, कधी पडू शकतो अंगावर.
त्याच्याकडे लक्ष नाही.
शकतो.
हा.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की अं, माझ्या घरापासून सुरुवात होते. म्हणून मी ताईला तेच सांगितलं, तुमचा विजय तर नक्कीच होणार आहे सगळ्यांचा. बीजेपी कार्य म्हणजे आम्ही आमचा बीजेपीचा पक्षाचा विजय होणार आहे आणि ताईकडे आमच्या सगळ्या ह्या अ, समस्या सोडवण्याचा आम्ही ताईकडनं अपेक्षा करतो.
मागील दहा वर्षामध्ये काय सुविधा मिळाल्या तुम्हाला?
हा, दहा वर्षामध्ये सुविधा अ, मागच्या लोकांनी करायचा प्रयत्न केला असेल बिचारांनी, त्यांनी काही कामं केले नाही, पण मग त्या कशा पद्धतीने झाले. आता ओपन प्लेस बघा, ओपन प्लेस ज्या वेळेला इथे काम चालू होतं का- दोन कारागीर यायचे, आता प- पंधरा लाखाचं वीस लाखाचं काम असतं आणि कारागीर फक्त दोन तीन कारागीर यायचे. आठ दिवस आठ दिवसात ते त्यांनी काम केलं. मी त्यांना अक्षरशः माझ्याकडनं चहा पाणी पुरवलं कारागिरांना की कामं चांगले करा, मला चहा पाणी पाजलं की कारागीर चांगले कामं करतील, आम्हाला इथं गार्डन मध्ये फिरायलाही मिळेल. पण तुम्हाला सांगू का, त्यांनी वरती ते काय म्हणतात ते गट्टू बसवतात ना, एका शिमिटच्या गोणी माझ्याच घरात ठेवलेल्या होत्या, एका शिमिटच्या गोणीमध्ये पूर्ण गट्टू गार्डनचे बसवले. मी त्यांना म्हटलं एक गोणी तर आपली दोन तीन चार फरच्यांना लागते, तुम्ही पूर्ण गार्डनचे गट्टू बसवून टाकले एका गोणी गोणीमध्ये. तर म्हणजे हे काम कसं आहे
म्हणजे याचा अर्थ
हे निकृष्ट दर्जाचं.
म्हणून निस- निकृष्ट दर्जाचं काम आहे, हे बोलायला नको पाहिजे.
रोड पण कच्चे झाले आमच्याकडे.
पण आता आहेत पुढचे भावी नगरसेवक नगराध्यक्ष यांच्याकडे आमची तीच अपेक्षा राहणार आहे. आमच्या कॉलनीमध्ये चांगल्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे एवढीच अपेक्षा करते. आणि मी प्रथम नागरिक म्हणजे कॉलनीच्या महिलांकडनं जिथे हा रस्त्यांचं असो, लाईटचं असो, आमच्या कॉलनीत त्यांना चांगल्या पद्धतीने दिल्ली आता बीजेपी सरकार दिल्ली तर गल्लीपर्यंत आहे, ताईकडनं आम्ही ती अपेक्षा करू. दादासाहेब पण आमचे मंत्रालयात आहेत, त्याच्यामुळे आमच्या वार्डात कामं शंभर टक्के चांगले होणार आहेत. एवढ्या शब्द संपवते. जय हिंद.
आहेच कोण? निवडून येणार.
निवडून निवडून येणार कोण?
भाजपशिवाय आहेच कोण?
कोण म्हणता येणार नाही.
आल्याशिवाय राहणार नाही.